बळीराजासाठी काँग्रेसचा जन आक्रोश मोर्चा पाहायला मिळतोय. बातमी आहे राळेगाव येथून. राळेगाव तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. महत्वाची बातमी आपण शेतकरी संदर्भामध्ये पाहतोय आणि या मोर्चाचे नेतृत्व माजी शिक्षण मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष आदिवासी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी वसंत पुरके, माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजी मोघे, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, यवतमाळ जिल्हा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद वाढोणकर यांनी केले आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावरून हा मोर्चा राळेगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात यावा, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, राळेगाव तालुक्यातील मजूर वर्गाला रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा व शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा देण्यात यावा, सोयाबीनला सात हजार तसेच कापसाला दहा हजार रुपये भाव देण्यात यावा, अतिक्रमित घरकुल लाभार्थ्यांना शासनाने राहत्या जागेचा मालकी हक्क पट्टी देऊन घरकुलाचा लाभ देण्यात यावा आणि ज्या घरकुल लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा नाही अशा लाभार्थ्यांना शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी. अल्पसंख्याक घरकुल योजनेअंतर्गत सर्व अल्पसंख्याक समुदायाला घरकुल योजना त्वरित मंजूर करण्यात यावी. राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना जंगली जनावरांचा अत्यंत त्रास होत आहे. उभ्या पिकांची नासाडी, पाळीव जनावरे मारणे, शेतकरी शेतमजूर यांच्यावर हल्ला करणे यांसारखे प्रकार नेहमी घडत आहेत. तरी शासनाने यावर कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. या सर्व मागण्यांची यावेळी सरकारकडे मागणीही करण्यात आली आहे. नरेश राऊत, यवतमाळ.
प्रति एकर पन्नास हजार रुपये मदत आणि शेतकरी बांधव यानंतर ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. लबाडी सरकारचा निषेध असो. करा कोरा करा कोरा करा कोरा करा. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द.
न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्या सरकारचा पाचशे सत्तर.